माझ्या कॉलेजमध्ये काल मी तेरा कंपन्या प्लेसमेंटसाठी बोलवलेल्या होत्या. दोनशे साठ विद्यार्थिनींनी इंटरव्ह्यू दिला आणि मग त्या कंपन्यांच्या लोकांशी मी बोललो की मला काही सूचना म्हणून तुम्ही मला काही सूचना द्या, मी काय करू शकतो अजून माझ्या मुलींसाठी. मला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलींकडे सर आत्मविश्वास खूप चांगला आहे, तुमच्या मुली त्यांना ज्ञान देखील चांगलं आहे, परंतु त्यांच्याकडे कम्युनिकेशन नाही. आणि म्हणून या लेवा प्रबोधन चळवळीच्या माध्यमाने आपल्याला आपल्या मुलांना सॉफ्ट स्किल शिकवावे लागतील आणि गावागावामध्ये झालं पाहिजे. आणि मित्रांनो, हे करण्यासाठी एक चांगल्या प्रामाणिक माणसांची टीम आपल्याला लागेल. केवळ भाषणांमुळे हे होत नाही. प्रामाणिक माणसं असली पाहिजे, ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, लोकांचा विश्वास बसला पाहिजे. ज्यावेळी लोकांचा विश्वास बसतो त्यावेळी माणसं ही तुमच्या मागे आपोआप येतात. आणि ह्या जगाचा इतिहास आहे, प्रामाणिक माणसं आली की आपोआप ते होतं. आपण पहिले कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेसारखी ज्या ज्या संस्थेत आशिया खंडातली सगळ्यात मोठी शिक्षण संस्था आहे, लोकांचा विश्वास असेल. आणि हे आपण सगळं काम करत असताना विश्वास निर्माण करणं, आणि विश्वास निर्माण झाला तरच रचनात्मक काम निर्माण होऊ शकतं, आणि त्यासाठीची तशी फळी उभी करणं. कारण असं आहे बघा की सामाजिक काम करणं हे आंबट कैरी खाण्यासारखं आहे. आंबट कैरी खायला गेलं की दात आंबतात, ते खावीशी वाटत नाही. पण ज्या वेळेला ती कैरी जशी जशी आपण खात जातो, त्या बाठीकडे आपण जसं जातो आणि ते बाठी चाखायला लागतो त्यावेळेला ती गोड लागायला लागते. सामाजिक कामाचा हे असं आहे, आंबट कैरी खाण्यासारखं आहे, तर पहिल्यांदा नको वाटतं, परंतु ती नको वाटणारे ते आंबट कैरी खाण्याचं काम देखील समाजातल्या काही लोकांना ते हातात घ्यावं लागेल. ती माणसं ज्यावेळेला हातात घेतील त्यावेळी समाज हा खऱ्या अर्थाने पुढे जाऊ शकेल. आणि माझा एक मुद्दा मगाशी राहिला म्हणून थोडा तो त्याला कव्हर करतो की स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमाने आमच्या समाजामधल्या काही लोकांचा, उद्योजकांचा उल्लेख झाला. त्यांना देखील चांगल्या ह्युमन रिसोर्सची गरज आहे, त्यांना देखील चांगल्या मानवी संसाधनांची गरज आहे. अशी काही माणसं आम्हाला त्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये तयार करून त्यांना त्यांना त्या उद्योजकांकडे आम्हाला पाठवता येईल. त्या उद्योजकांनी त्यांना दोन पाच वर्षे त्यांच्याकडे काम देऊन त्यांनी त्यांचा स्वतःचा उद्योग उभा करावा म्हणून त्याच्यासाठी दिलं पाहिजे. त्यांना त्यांनी उभं केलं पाहिजे. आमचं असं होतं नाही तर मग हा माणूस चालला गेला तर माझं काय होईल, हा विचार कामा करता कामा नये. दुर्दैवानं काही अंशी आमच्या समाजामध्ये आमच्यामध्ये हा विचार येतो. आणि मी ह्या अनुभवाने सांगतो, मी विद्यार्थ्यांचं काम करतो. मुलांनो, नरुशेठ आमचे मित्र बसलेले आहेत, मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून काम करतो. मी जो प्रोजेक्ट जळगावला चालवतो गेल्या तीस वर्षापासून, म्हणजे मला सांगायला तुम्हाला आवडेल पण मला तुम्हाला अवेअर केलं पाहिजे, मला काही मतं घ्यायची नाही की म्हणून मी गोड गोड बोलणार आहे.
मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की मला आजही नव्वद टक्के इतर समाज मदत करतो, एक एक रुपया इतर समाजाची माणसं मदत करतात आणि तो प्रोजेक्ट चालतो. माझं म्हणणं आहे, आपल्या समाजातली मुलंही तिथे जास्त आली पाहिजे, आपण मदत करा. एका माणसाने एक रुपया दिल्यामुळे फार काही बिघडत नाही, एका माणसाने दहा रुपये दिल्यामुळे फार काही बिघडत नाही, आपलं दोन वेळचं थांबत जेवण थांबत नाही, आपलं माडी बांधणं थांबत नाही. पण हे देण्याची दानत आपल्याला आपल्या समाजामध्ये आणावी लागेल, ती थोडी कमी आहे हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. कारण का रुपया आणि ते दहा रुपये, हे रुपया आणि दहा रुपयामुळे जर समाज उभा राहत असेल, एखाद्या माणसाचं आयुष्य उभं राहत असेल तर ते आपल्याला करता आलं पाहिजे. नाहीतर आम्ही फक्त गप्पा करायच्या गप्पा करायच्या आणि रचनात्मक काम काही करायचं नाही हे देखील चालणार नाही. अनिष्ट प्रथा अनेक आहे मित्रांनो. आमच्या समाजाची जी मुलं आहे, आमच्या समाजाच्या मुलांना उभं करण्यासाठी आम्हाला आमच्या आम्ही निर्माण केलेल्या संस्था असतील त्या संस्थांमध्ये त्यांना निरपेक्षपणे आम्हाला काम देता आलं पाहिजे, तिथे व्यवहार होता कामा नये. दुर्दैवानं समाजाने निर्माण केलेल्या संस्थांमध्ये देखील काम धंदा दिला जात असताना ज्यावेळी व्यवहार होतो त्यावेळी अशा माणसांना बोलायचा अधिकार कोणताही शिल्लक राहत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून आपण अशा संस्था निर्माण केल्या पाहिजे, का कॉर्पोरेट सेक्टर निर्माण केलं पाहिजे, एखाद्या सहकारी तत्वावरची कारखाने उभे केले पाहिजे की ज्याच्यामध्ये दोन पाच हजार विद्यार्थी, दोन पाच हजार लोक काम करतील, ते आपल्याला मोठ्या प्रमाणावर करता येऊ शकेल. हा विषय खूप मोठा आहे. मला असं वाटतं की जर खऱ्या अर्थाने लेवा समाजाचं उन्नयन करायचं असेल तर या समाजाला प्रबोधनाची चळवळ ही हाती घ्यावी लागेल आणि ती हाती घेतली आणि रचनात्मक कामासाठी मी जसं म्हटलं, मी समिंग अप करतो आहे की प्रत्येक लेवा कुटुंबाने एक फक्त महिन्याचे शंभर रुपये, वर्षाचे बाराशे रुपये देऊन कोट्यावधी रुपये करून स्किल डेव्हलपमेंटचं एक मोठं सेंटर या भागामध्ये उभं करावं. प्रामाणिक माणसांच्या त्या हातात असावं, केवळ बोल घेवड्या लोकांच्या हातात ते असू नये. आणि ते राहिलं तर त्या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमाने या समाजाचं उन्नयन आणि उत्थान कोणीही रोखू शकणार नाही, असं हा असं माझं मत आहे. आणि दुसरा भाग, या समाजातल्या गरजू आणि होतकरू मुलांना तुम्ही जरूर माझ्याकडे पाठवा. मी सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी काम करतो, कारण मी शिकत असताना मला देखील सगळ्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी मदत केली आणि म्हणून माझ्याकडे ती मुलं तुम्ही पाठवा. एवढंच नाही तर लक्ष्मीबाई कर्मवीर भाऊराव विद्यार्थी योजना मी चालवतो. मी दरवर्षी किमान पाच ते दहा विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी शिकून पुण्याला गेले, मुंबईला गेले, ज्या मुलांची शिकायची परिस्थिती नाही अशा मुलांना आपण त्यांना महिन्याचा खर्च त्या मुलांना देतो आणि त्यांना सांगतो तुम्ही नोकरीवर लागल्यानंतर तुम्हाला जमेल तसे तुम्ही मदत करा. मित्रांनो, मी पुन्हा सांगतो की मला ही मदत करणारी नव्वद टक्के माणसं इतर समाजाची आहेत. माझी अपेक्षा आहे की माझ्या लेवा समाजाने याच्या मागे उभं राहावं, यात एक मोठा प्रोजेक्ट आणि मोठा प्रकल्प आपल्याला उभा करता येऊ शकेल आणि या समाजातला कोणताही गरजू मुलगा हा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्याला पाहिजे त्या पद्धतीचं शिक्षण आपल्याला देता येऊ शकेल. कारण सामान्य माणसाचं ज्यावेळी कॉन्ट्रीब्युशन एखाद्या गोष्टीमध्ये येतं त्यावेळी त्या कामाला चळवळीचं रूप तयार होतं. सामान्य माणूस ज्यावेळी एखाद्या प्रकल्पाच्या मागे उभा राहतो त्यावेळी तो प्रकल्प खऱ्या अर्थानं मोठा होतो. आणि म्हणून सामान्य माणसाची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. आणि मी मगाशी म्हटलं तसं अनिष्ट प्रथा जर आपल्याला सोडायच्या असतील किंवा अनिष्ट प्रथांना पायबंद घालायचा असेल तर समाजातला कोणताही शेवटचा घटक, कोणताही सामान्य माणूस अनिष्ट प्रथा निर्माण करत नाही. अनिष्ट प्रथा निर्माण करणारा समाजातला घटक प्रस्थापित घटक असतो, कारण त्याला त्याच्या संपत्तीचं त्याला प्रदर्शन करायचं असतं, त्याचे खोट्या प्रतिष्ठेच्या प्रतिष्ठेच्या खोट्या कल्पना असतात की माझ्याकडे इतकी लोक आली.